गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. चला, 2 दिवस गॅप पडला कारण एवढं काम, दुकानामध्ये पण गर्दी होती नेमकी संध्याकाळी, त्याच्यामुळे लाईव्ह घेता आला नाही. तुमच्या सगळ्या ताईंना वाटेल की ताई गेल्या कुठे, तर असं नको वाटायला, म्हणून मी आज आहे ना एक छोटंसं फक्त पार्सल आता काढलेलं होतं म्हणजे, तर तेवढं तुम्हाला दाखवते. तुम्हाला पण आवडलं तर नक्कीच घ्या. आणि खूप स्वस्त आणि मस्त साड्या असतात, छान साड्या असतात. खूप जणी बुकिंग आहे ना, 500 रुपयाच्या साडीला तर बुकिंग इतकं चालू आहे ना ताईंनो, काय सांगू तुम्हाला. तुम्ही सुद्धा पटापट साड्या बुक करा. चला कलेक्शन दाखवते. आता जस्ट ना हे कस्टमरला काढलेलं होतं दाखवायला दुकानामध्ये, तर तेच तुम्हाला दाखवते आता. आणि आताच हे रिस्टॉक पण झालेले आहेत. तर चला सगळ्या मैत्रिणी पटापट पटापट जॉईन करा. आज थोडासा वेळ होईल. नमस्कार ताई, नमस्कार. स्नेहा ताई नमस्कार. मस्त असं कलेक्शन आहे, स्वस्तात मस्त साडी आहे, पार्टी वेअर साडी आहे. फक्त एकच पॅटर्न दाखवणार आहे. तर आवडला असेल तर नक्कीच खरेदी करा. आणि आपला हा 7276783427 हा नंबर आहे. मजेत मजेत एकदम मजेत. अगदी 2 दिवस आहे ना खूप आठवण येत होती सगळ्यांची, पण नेमकं काय झालं, दुकानामध्ये ना संध्याकाळची ना गर्दी आणि साड्यांची पण, आणि ऑनलाईन आपण त्या 500 रुपयाच्या साड्या ठेवल्या होत्या ना, त्याची सुद्धा चालू आहे बुकिंग, सारखी बुकिंग चालू आहे. तुम्ही सुद्धा पटापट बुक करून घ्या. मस्त अशा साड्या आहेत, ऑफर प्राइस मध्ये आहेत, त्याच्यामुळे. पण मग कसं असतं, तुमच्या सगळ्या ताईंना असं म्हणजे माझ्या सगळ्या ताईंना असं नको वाटायला की भाग्यश्री गेली कुठे, रोज लाईव्ह घेते ना आज का नाही आली असं. म्हणून आज ना थोडासा एक लाईव्ह घेते फक्त छोटासा, कारण आहे ना सारखं आता महालक्ष्म्यांच्या साड्यांचं खरेदी चालू झालेली, त्याच्यामुळे इकडे थोडासा वेळ होईल, थोडासा असं होईल. हो ना. <laughs> बरं चला, हे बघा, हे एक कलेक्शन आहे, पार्टी वेअर आहे, मस्त आहे. ऍक्च्युली आपण हे दाखवलेलं होतं पहिल्या लाईव्ह मध्ये पण, आणि हे आत्ता आहे ना जस्ट आज आणलेलं आहे. हो ना, सॉरी सॉरी. ऍक्च्युली ना कसं आहे ते नेमकं आहे ना शॉपमध्ये पण गर्दी राहते, साड्यांची पण असते, आणि आता सगळीच गर्दी राहते दुकानामध्ये. आणि प्लस त्याच्यामध्ये ताईंची ऑर्डर असतात आपल्या साड्यांच्या, मग त्या पॅकिंग करणं, त्या पोचवणं, त्याच्यात पाऊस. तुमच्याकडे पाऊस आहे का? पाऊस आहे का ताई तुमच्याकडे? हे बघा, मस्त असं कलेक्शन आहे ताई, सुंदर आहे. कपडा क्वालिटी एकदम मस्त आहे, मऊ कपडा आहे. हे बघा, एकदम मऊ कपडा आहे, सुंदर कपडा आहे. जिम्मीचू मध्ये जातो. जसं आपण मोतीची साडी जशी सेल केली तसाच हा कपडा आहे, त्याच्या सारखाच हा सुद्धा आहे.
हो ना, पाऊस नको नको झालाय, पावसाने काही सुचत नाही. हे बघा, याच्यावरती ना सुंदर असं गोल्डन टच आहे हा याच्यावरती, असं पूर्ण एकसारखा कलर नाही याच्यावरती ना, गोल्डन शेड मध्ये जातो मस्त असा. आणि पीस सुद्धा खूप छान आहे मैत्रिणींनो, पूर्ण वर्कचा पीस दिलेला आहे बघा तुम्हाला. आणि प्राइस इतकी सुंदर दिलेली आहे ना, सगळ्यात सांगू का, प्राइस खूप छान दिलेली आहे. फक्त आणि फक्त 735 मध्ये ही साडी मिळणार आहे तुम्हाला घरपोच इन महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. काय का ताई? हे बघा, सुंदर आहे, कलर चार्ट एकदम मस्त आहे. 735 मध्ये साडी बुक करायची आहे इन महाराष्ट्र, फ्री शिपिंग, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. वर्कचं पूर्ण ब्लाऊज आहे, टिकली वर्क, सिक्वेन्स वर्क आहे आणि मोती वर्क आहे. साडी पूर्ण प्लेन जाणार. साडी लांबी रुंदीला भरपूर मोठी आहे ताईंनो, मस्त अशी साडी आहे. मोरपंखी कलर आहे, ह्याच्यात वेगळाच कलर दिसतो मोरपंखी, पण हा मोरपंखी कलर आहे हा. एकदम सुंदर मोरपंखी कलर आहे. जसा आपल्या मोर पिशामध्ये जसा मोरपंखी कलर असतो ना, सेम तसाच आहे. इथे ना थोडासा वेगळाच दिसतो.
हे चैन आहे का काय?
हो, चेनच येते. मस्त अशी आहे. हा मस्त असा मोरपंखी कलर आहे मैत्रिणींनो. सगळ्या ताईंना सांगते की हा मोरपंखी चेन आल्या नवीन, आणल्या ना नवीन.
चैन बघू का? चैन आणले.
थोडं 5 मिनिटं थांब ना, देते, दाखवते मी तुला. हे बघा, असं कस्टमर चालू राहत, इकडे बसलं की तिकडे चालू राहत, असं होतं. हा मस्त असा मोरपंखी कलर आहे, खूप छान आहे. साडीला ग्लेज आहे आणि कपडा एकदम मऊ आहे. पूर्ण साडी प्लेन जाते आणि मस्त अशी साडी आहे बघा, सुंदर साडी आहे. मोरपंखी कलर आहे याच्यामध्ये आणि सुंदर असा येल्लो कलर आहे बघा, फ्रेश येल्लो कलर आहे बघा, मस्त असा येल्लो कलर आहे. खूप छान साडी आहे. ज्याला आवडत असेल पार्टीवेअर साडी आवडत असेल प्लेन साडीमध्ये आणि पार्टीवेअर ब्लाऊज, मस्त दिसते साडी. तुम्ही बघा किती काळापासून आपण प्लेन साड्यांची फॅशन बघतो आहे. किती जुन्या ज्या हिरो हिरोईन होत्या त्या तर मस्त अशा ह्या प्लेन साड्यांमध्येच खूप छान दिसायच्या आणि तो ट्रेंड कधीच जाणार नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे साडीला ग्लेज बघा आणि मस्त आंबा कलर आहे हा, येल्लो आंबा असा वेगळाच कलर आहे, एकदम हळदीसारखा पण नाहीये पण मस्त आहे. साडीचा कपडा जवळून बघा, साडीला पूर्ण ग्लेज आहे. प्राइस जाणार आहे या साडीची 735 रुपये मैत्रिणींनो. 735 मध्ये ही साडी इन महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंग, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. त्यामुळे पटकन घ्या, पटकन बुक करा. 4-5 कलर आहे त्याच्यामधले, सगळे कलर दाखवते. हा सुंदर असा येल्लो कलर आहे, हा मस्त आहे. आता उपवास वगैरे चालू होतात आपल्याला, तर त्याच्यामध्ये आपण येल्लो कलरची साडी तर नेसतोच नेसतो बघा.
हा मस्त असा हॉट पिंक कलर आहे. हॉट पिंक कलर आहे मैत्रिणींनो, मस्त आहे एकदम. 735 free shipping, 735 free shipping. Work बघून घ्या, ब्लाऊज वरचं वर्क बघा. साडी आवडली का? लाईक करा बरं, लाईक करा. प्राइस कशी वाटली कमेंट्स करा बरं, कमेंट्स करा. हा हॉट पिंक कलर आहे, मस्त आहे ना, नक्की घ्या. आणि कपडा क्वालिटी खूप छान आहे मैत्रिणींनो, या साडीची कपडा क्वालिटी खूपच छान आहे आणि गोल्डन टच आहे त्याला, असा गोल्डन शेड आहे. आता हे आपण फिल्टर हे बघा, हे बघा दिसते का तुम्हाला? साडीला अशी गोल्डन शेड आहे बघा, शाईन करते कपडा, असा शाईन करतोय बघा, इथे दिसतोय तुम्हाला, इथे दिसतो आहे. हो साडी आहे, साडी आहे, साडी आहे, मस्त पार्टीवेअर साडी आहे. प्लेन साडी जाते, पूर्ण साडी प्लेन जाते आणि ब्लाऊज पीस तुम्हाला मस्त असा वर्कचा जातो. हा वर्कचा ब्लाऊज पीस आहे, ट्रेंडिंग पीस आहे. साडी एकदम ट्रेंडिंग आहे मैत्रिणींनो, त्यामुळे बिनधास्त खरेदी करा. साडीची ग्लेज बघा, इथे दिसते तुम्हाला बघा, साडीची ग्लेज बघा, इतकी सुंदर साडी आहे. याची प्राइस 735 रुपये इन महाराष्ट्र फ्री शिपिंग, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. 735 rupees in Maharashtra free shipping, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. ठीक आहे. सुंदर असं सिक्वेन्स आहे, मोती वर्क आहे. हे तुम्ही स्लीव्हजला वगैरे घेऊ शकता, मस्त आहे. बोटनेक घालत असाल तर फ्रंटला पण छान दिसतो, बॅकला सुद्धा छान दिसते. आपण मराठी चॅनल आहे ताई, मराठीमध्ये बोलतो. तुम्हाला प्राइस पाहिजे असेल तर सांगते, 735 rupees, 735 rupees in Maharashtra free shipping, out of Maharashtra shipping extra लगेगी. ठीक है. पूरी साड़ी बहुत अच्छी है, ऐसा ग्लेज है उस पर, पूरा साड़ी में ग्लेज जाएगा. प्लेन साड़ी है, ब्लाउज वर्क का है, पूरा वर्क किया है. ठीक है. हॉट पिंक कलर आहे, हॉट पिंक कलर आहे. आवडत असेल ना मैत्रिणींनो स्क्रीनशॉट घ्या, साडी मिस करू नका. आता ह्या साड्या 10% साड्याचे रेट वाढले ताईंनो मार्केट रेटला. आता हे पॅटर्न सुद्धा 10% मार्केटला रेट वाढलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला खूप छान प्राइस मध्ये मिळतात या साड्या. ये पीछे देखो, 7276783427, ये पीछे लगा हुआ है, ये व्हाट्सअप नंबर है, इस पर स्क्रीनशॉट लेने का और कौन सी साड़ी चाहिए उसका स्क्रीनशॉट लो, पेमेंट का स्क्रीनशॉट डालने का. ठीक है. स्कैनर दूंगी मैं आपको, स्कैनर पर पेमेंट करने का.
ठीक आहे ताई, दीदी. मस्त साडी मैत्रिणी, इतकी भारी साडी नाही मिस नका करू, इतकी मस्त आहे ना बघा. आणि प्लेन साडीची कधीही फॅशन जात नाही. ब्लॅक कलर नाही येत आहे याच्यात, ब्लॅक नाही आलेला याच्यामध्ये ना, हेच कलर आहेत, ब्लॅक नाहीये, ब्लॅक नाहीये त्याच्यामध्ये, ब्लॅक नाहीये उस पे. बघा हा मस्त असा पेट्रोल कलर आहे, पेट्रोल कलर आहे. साडीला शाईन बघा ताईंनो, साडीला शाईन बघा, साडी इतकी सुंदर आहे, शाईन बघा, पूर्ण साडी इतकी सुंदर जाते बघा. आणि सुंदर असं वर्क आहे त्याच्यावरती केलेलं, सिक्वेन्स वर्क आहे, मोती वर्क आहे, मस्त आहे. साडी नेसल्यावरती एकदम नाद खुळा दिसणार आहे, नाद खुळा. साडी इतकी मस्त आहे आणि कपडा एकदम मऊ आहे, एकदम मऊ, एकदम लोण्यासारखा कपडा आहे आणि शाईन आहे कपड्यावरती, शाईन पण आहे. मेरा होलसेल तो नहीं है, मेरे पास तो एक एक दो दो सेट ही रहता है, 3-4 सेट रहता है मेरे पास, मैं होलसेल नहीं करती हूँ. ठीक आहे. बघा साडीला ग्लेज बघा मैत्रिणींनो, मस्त अशी साडी आहे, सुंदर साडी आहे. ज्याला आवडली त्यांनी स्क्रीनशॉट घ्या मस्त असा आणि साडी आपली बुक करा पटकन. आता रक्षाबंधन जवळ येत आहे आणि आमच्या इकडे तर आमच्या इथे काय गाता कानबाई, कानबाई येणार आहे आमच्याकडे, तर कानबाईचा सण आहे मस्त असा.
मी पण इकडे फोटो काढून घेते मम्मी दाखवायला.
अगं बाई ग, मग इथे ये ना, बघ ना, एक एक काढून घे ना. आणि हा सुंदर असा रेड कलर आहे, रेड कलर एकदम फ्रेश रेड कलर येत आहे ना, एकदम मस्त आहे. 735 मध्ये फक्त आणि फक्त 735. काय पाहिजे अजून सांगा. रक्षाबंधनसाठी तर ही साडी मस्त आणि मस्त आहे. आणि आता आपले सण सगळे चालू झालेले आहेत, ऑलमोस्ट चालू झालेच आता. आता बघा आमच्या इथे 8 दिवसांनी मस्त अशी कानबाई राहणार आहे आमच्या नाशिकमध्ये. नाशिकच्या पुढे खानदेश आहे, अशी ठेव बेटा आणि फोटो काढ. खानदेशमध्ये आमच्या इकडे ना कानबाई असतात, तर तो सुद्धा उत्सव खूप मोठा असतो बरं का आमच्या इकडे. आमच्या नाशिकमध्ये पण आहे, खूप जणांकडे असते. तुमच्याकडे पण असते का कानबाई वगैरे असतात का तुमच्याकडे पण ताईंनो? बघा हा सुंदर असा रेड कलर आहे, एकदम फ्रेश रेड कलर आहे, एकदम फ्रेश. आणि ग्लेज हे बघा, साडीला ग्लेज बघा, कपडा एकदम मऊ कपडा आहे. 735 महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंग, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. पटकन साड्या बुक करा मैत्रिणींनो. आता आहे ना कानबाई नसते का? आमच्या इकडे कानबाईचा उत्सव खूप असतो. आता खानदेश साईडला आहे ना, खूप असतो. आम्ही नाशिकला आहे. आता आमच्या इथे पण आहे ना 4-5 ठिकाणी आहे आणि खूप मस्त असतो. खूप तिला म्हणजे खूप मानाने आणतात अगदी. 2 दिवस असतो, मस्त असतो अगदी. आपली नागपंचमी झाली ना की त्याच्यानंतर एक रविवार येतो, म्हणजे पहिल्या रविवारी कानबाईचा कार्यक्रम असतो. नागपंचमी झाली की मस्त असतो अगदी. महालक्ष्मी जशा असतात ना आपल्या, तशाच इकडच्या जे आहेत ते कानबाई करतात. खूप सुंदर असतो. तुम्हाला माहिती असेल, कधी व्हिडिओ वगैरे पण बघितले असतील कानबाईचे तुम्ही, तर खूप छान असतो. आणि नवसाच्या असतात, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे नवसाच्या असतात. हा सुंदर असा रेड कलर आहे. जो कलर आवडतो तो घ्या. मस्त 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 साडी आहे. आज फक्त हे एकच कलेक्शन घेतलं होतं आणि तुमचा हा ट्रेंडिंग पीस जो आहे तो सुद्धा आहे. हा तुमचा ट्रेंडिंग पीस सुद्धा आहे. हा ऑरेंज कलर आहे. काय काय इतका आवाज आहे बाहेर, पोरं काय उद्योग करताय. हा सुंदर असा ऑरेंज गोल्डन कलर आहे, ऑरेंज गोल्डन शेड आहे.
बोलतो का?
ही साडी तुम्हाला 750 ला जाणार आहे. 750 मध्ये जाणार आहे ही साडी तुम्हाला. मस्त मस्त साड्या आहेत, सुंदर सुंदर साड्या आहेत, कमी रेटमध्ये आहेत. पटापट खरेदी करा, मग तुम्हाला नंतर सणावाराला पण नेसता येतात. नाही तर मग साडी कोणती नेसू इथून सुरुवात असते आपली. आणि हा सुंदर असा पिंक कलर आहे, हा पीच पिंक कलर आहे, मस्त आहे. कपडा क्वालिटी इतकी छान आहे ना ताईंनो. कपडा बघा इतका मऊ, इतका मऊ आहे ना, तुम्हाला लगेच समजलं असेल बघा. ही साडी मार्केटला 1000ची मिळते, 999 ला ही साडी मार्केटला मिळते. आपण फक्त आणि फक्त देणार आहे तुम्हाला किती, 750, फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. आणि याच्यामध्ये दुसरी पण आहे जी सांगते ताईंनो, कन्फ्युज होऊ नका, कारण काही ताईंनी घेतलेल्या आहेत त्या मला वाटतं 790च्या घेतलेल्या आहेत, म्हणजे 800 रुपयाच्या घेतलेल्या आहेत. ते पॅटर्न वेगळं आहे आणि हे पॅटर्न वेगळं आहे. हा, असं कन्फ्युज होऊ नका आणि कोणाला वाटून नका देऊ की आम्ही 50 रुपये जास्त दिलेत ताईंना, असं होणार नाही. तर ते क्वालिटी वेगळी आहे, ते पॅटर्न वेगळं आहे, त्याचे ड्युएल शेडमध्ये जातो, हा गोल्डन शेडमध्ये जातो. साडी फरक आहे. ती साडी मी दाखवलेली नाही, तुम्हाला दाखवते वाटलं. हे बघा ताईंनो, ही तुम्हाला दिलेली होती 800 रुपयाला. ही साडी वेगळी आहे, या साडीला फरक आहे. याला खाली तुम्हाला इंटरलॉक वगैरे येतो, हिला इंटरलॉक वगैरे नाहीये काहीच. ते पण सांगते, फरक आहे, साड्यांमध्ये फरक आहे. परत कसं आहे, या साड्या मैत्रिणींनी ऑनलाईन घेतलेल्या आहेत, त्यांना असं नको वाटायला की आम्ही 50 रुपये जास्त दिलेत ताईंना, असं नको वाटायला. बघा हिला खाली पायपिंग आहे का, आहे का त्याला? नाही, याला काहीच नाहीये.
हे पूर्ण ऑल ओव्हर साडी अशीच जाते तुम्हाला. क्वालिटी सेम आहे पण वेगवेगळं आहे हा, ते पण सांगते तुम्हाला. ह्याला खाली इंटरलॉकची अशी कॉन्ट्रास्ट असं काही दिलेलं नाहीये, त्याला कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. काही काही ताईंना असं वाटतं की मग असं नको वाटायला की आम्ही 800 रुपयाला घेतली आणि आता ताई 750ला देता. नाही, अशी चूक करू नका, गफलत करू नका. साड्या वेगवेगळ्या आहेत, साड्यांची क्वालिटी वेगवेगळी आहे. ही जी साडी आहे ही साडी 800 रुपयाला जाते आणि ही साडी 750ला जाते. ताईंनो, चुकीचं गैरसमज करून घेऊ नका. 750ला जाते आणि पहिल्यापासून आपण ही 750लाच ठेवलेली आहे ही साडी. त्याला गोल्डन टच आहे, कपडा एकदम मऊ आहे बघा, एकदम मऊ कपडा आहे. काय म्हणतो बाबी, 50 रुपये घ्यायचे ना? सुट्टे नाही आणले? रुको, हे तो देखते हूँ, 2 मिनट रुको.
नहीं, जल्दी करो.
नहीं ना, इधर मेरा देख रहे हैं ना, इधर इधर से मैं उधर कैसे आऊंगी?
वीडियो.
एक मिनट आएगा दीदी.
वीडियो बना रही हूँ क्या?
नहीं, व्हिडिओ नहीं बना रहे, लाईव्ह में है. त्याच्यामध्ये नाही ना, पर्स घे, माझी पर्स घे. त्या बाउलच्या खाली एक पर्स आहे बघ,
750 तक है वो साड़ी.
त्यांचे पण घे पैसे. 2 मिनिटात आहे ना, 2च मिनिटं, त्यांना पैसे देऊन देते परत.
वो कपड़े लेके आओ साड़ी.
कौन सी?
Red colour.
ये वाली? ये 800 रुपए की है,
और 750.
ये 750 की है. थांबा ताई,
750 वाली दिखाओ.
दाखवतो तुलाच कामाला लावून देते मी आता.
काय नाही.
चला ताईंनो, मग आता हे बघा, तुम्हाला जे दाखवलं ते कलेक्शन बघा. हे बघा, हे ते करून हे कलेक्शन बघा, आवडलं असेल तर घ्या, मस्त आहे, सुंदर आहे. 735 रुपयाचं काठपदर. 2 दिवस थांबा ताईंनो, आणलेला आहे काठपदर. स्वस्तातला नाहीये पण हटके पीस आणलेले आहेत. आणि आता रक्षाबंधनची ऑफरची साड्या आणलेल्या आहेत, 2-3 पॅटर्न आहेत, ते पण मस्त आहे, सुंदर आहे. तर तुम्ही नक्की घ्या. 2 दिवस थांबा, माल आलेला आहे, फक्त त्याला आहे ना खोलायचा आहे, कारण इथनंच खूप वेळ होऊन जातो जायला ना, असं म्हणून. नारायणपेठ वगैरे नाही आवडली का? नारायणपेठ नाही आवडली? नारायणपेठ पण आपण एकदम स्वस्तात दिलेली ताईंनो. नारायणपेठ पण मस्त आहे, बिग बॉर्डरची आणलेली होती आपण नारायणपेठ.
चला, ही 750. हा पीच पिंक कलर आहे. हा पीच पिंक कलर आहे, ऑरेंज कलर आहे, ऑरेंज कलर आहे. हे दोन शेड आहेत. तुम्हाला जी पाहिजे त्याच्यावरती मार्क करा आणि पाठवा. 750 मध्ये ह्या मिळणार आहे. इन महाराष्ट्र फ्री शिपिंग, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. आणि हे रेड, एकदम सुंदर असा रेड कलर. एकदा कलर सगळे दाखवून देते, स्क्रीनशॉट घ्या व्यवस्थित. हा मोरपंखी कलर आहे, मोरपंखी कलर आहे. जसा आपला आहे ना मोरपंखी कलर, म्हणजे जसा बघा मस्त आहे होत आहे ना हा मोरपंखी कलरच त्याच्यामध्ये ना थोडासा वेगळाच दिसतो. फिल्टर नसल्यामुळे ना थोडासा वेगळा दिसतो. ब्लाऊज पीस बघायचा आहे का? ब्लाऊज पीस सुद्धा मस्त आहे याचा, सुंदर आहे बघा. आणि भरपूर आहे बघा, ब्लाऊज पीस भरपूर मोठा दिलेला आहे. हा ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीस भरपूर मोठा आहे. मध्ये मध्ये तुम्हाला सिक्वेन्सची अशी बुट्टी दिलेली आहे. बघा, ब्लाऊज पीस मोठा आहे, म्हणजे आपण शिवू शकतो आपल्या मापाचा व्यवस्थित असा. हा मस्त असा हॉट पिंक कलर आहे. हा मस्त असा हॉट पिंक कलर आहे, हॉट पिंक कलर आहे. हा येल्लो कलर आहे. इथे बघा ग्लेज बघा, साडीला ग्लेज बघा किती सुंदर आहे, मस्त आहे. साडीला ग्लेज खूप मस्त आहे आणि कपडा क्वालिटी खूप छान आहे ताईंनो. 735 मध्ये जाणार आहे ही साडी. तुम्ही गिफ्ट द्यायला सुद्धा छान आहे, तुमच्या ननंदबाईंना वगैरे सुद्धा तुम्ही गिफ्ट देऊ शकता. तर चला, आवडली असेल साडी तर नक्कीच खरेदी करा. सुंदर असं कलेक्शन दाखवलेलं आहे, मस्त कलेक्शन आहे. ज्याला घ्यायचं आहे त्यांनी नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला बुक करायची आहे आपली साडी. तर ठीक आहे, तर चला आज पुरतं एवढंच. चला आज पुरतं एवढंच दाखवते ताईंनो, कारण मग कसं आहे इकडे पण गर्दी होऊन जाते दुकानामध्ये आणि तुम्हाला पण कलेक्शन दाखवायचं असतं. मला तर तुम्हाला कलेक्शन दाखवायचे तर खूप घाई होऊन जाते, कारण कधी आणते आणि कधी दुकानातनं तुम्हाला दाखवते असं होतं. काही कलेक्शन घरी आहे, घरून इथं आणणं होत नाही, त्याच्यामुळे 1-2 दिवस थांबा फक्त. मस्त असं तुम्हाला रक्षाबंधनची ऑफरच्या साड्या आणलेल्या आहेत, सुंदर सुंदर साड्या आहेत, नक्कीच खरेदी करा आणि ऑफर मध्ये देणार आहे, प्राइस एकदम ऑफर देणार आहे, मस्त देणार आहे. अगदी सुंदर साडी आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, चला आज पुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हला परत 7 वाजता. जर कधी एखाद्या वेळेस मिस म्हणजे आली नाही तर असं वाटून देऊ नका की ताई का बरं आल्या नाही असं. तर त्यामुळे कोणाला म्हणजे भीती नका वाटून देऊ. ज्यांनी साड्या बुक केलेल्या आहेत त्यांच्या साड्या, प्रत्येकीच्या साड्या घरपोच येणार आहे. आता इतक्यातच रत्नागिरीला साडी आपली एक बुक झालेली आहे. ज्या 500 रुपयाच्या साड्या ठेवल्या होत्या ताईंनो, त्या खूप छान रिस्पॉन्स दिला ताईंनी, सगळ्या ताईंनी रिस्पॉन्स छान दिला त्या साड्यांना. आणि आता ती साडी रत्नागिरीला चालली. आता लाईव्ह घ्यायच्या आधी त्यांच्याशी चॅटिंग चालू होतं, नेमका उशीर होऊन गेला मग मला लाईव्ह चालू करायला.
मस्त मस्त कलेक्शन आहे, सुंदर सुंदर कलेक्शन आहे, स्वस्तात मस्त आहे. मार्केट रेट आपल्याला काही घेणं देणं नाही राहत. आपल्या साडीचा नादच खुळा आहे आणि प्राईसचा तर एकदमच. त्यामुळे मिस करू नका साड्या, सुंदर सुंदर साड्या कमी रेटमध्ये पटापट खरेदी करा. चला, अजून काही बघायचं असेल तर कमेंट्स करून सांगा. कलेक्शन असेल तर नक्कीच तुम्हाला दाखवण्यात येईल. 735 मध्ये ही साडी अजिबात तुम्हाला मिळणार नाही मार्केटला ताईंनो, आणि हे कपड्यामध्ये तर अजिबात नाही मिळणार. त्यामुळे मिस करू नका, पटापट पटापट साड्या खरेदी करा आणि सुंदर सुंदर सगळ्यांनी सुंदर सुंदर रील्स बनवा, मस्त मस्त नटून थटून मस्त सगळे सण साजरे करा. चला, आता पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला. ठीक आहे, चला एखाद्या वेळेस उद्या लाईव्ह झाला तर होईल, नाहीतर सोमवारी नक्कीच येणार आहे. मस्त असं कलेक्शन घेऊन, सुंदर असं कलेक्शन घेऊन सगळ्या मैत्रिणींनी 7 वाजता नक्कीच जॉईन करायचं आहे. उद्या रविवार आहे, थोडासा दुकानात पण गर्दी असते ना म्हणून, मग त्याच्यामुळे रविवारचं जमत नाही. तर तुम्ही सोमवारी आपण लाईव्ह घेऊया परत एकदा आणि मस्त असं कलेक्शन घेऊन येऊ, सुंदर असं, आणि ऑफरमध्ये देणार आहे. Offer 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 संपवायचीच नाही आपण, आपली कंटिन्यू ऑफर ठेवू आपण. चला, आज पुरतं एवढंच. सगळ्या मैत्रिणींचं मनापासून धन्यवाद. ज्या कोणी लाईक केलेलं आहे, हार्ट्स पण पाठवत जा, थोड्याशा साड्यांना पण हार्ट्स पाठवत जा आवडल्या असतील तर. ठीक आहे मैत्रिणींनो, चला सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. सगळ्यात अगदी वेळात वेळ काढून आपण आपलं कलेक्शन बघता, त्याबद्दल सर्व मैत्रिणींचं मनापासून धन्यवाद. आणि पटापट साड्या खरेदी करा एवढंच मला म्हणणं आहे. फक्त नंतर खूप घाई करू नका तुम्ही, असं घाई नका करू फक्त नंतर की ताई पटापट, आणि तुम्हाला पण दाखवायचं असतं म्हणजे आपण काय जास्त दोन दोन तीन तीन सेट असतात आपल्याकडे, त्यामुळे बिनधास्त साडी खरेदी करा. चला चला, आता पुरतं एवढंच. ताई थांबलेल्या आहेत केव्हाच्या आपल्याकडे, आणि ती दीदी पण एक थांबलेली आहे. चला भेटूया उद्याच्या लाईव्हला, उद्या नाही सोमवारच्या लाईव्हला भेटू ताई. चला बाय बाय. 2च मिनिटं.